घेऊन घुमत होते काय आहे आणि डी सी पी साहेब जाणजाल काय आहे थोडं सांगा.
अ, दिनांक तेरा तारखेला अ, पाचपावली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक अ, इसम आहे, त्याचं नाव आहे अभिषेक उर्फ मा भांजा गुलाबे. याचा अ, त्याच्या मित्रांसोबत वाद झाला होता आणि त्या वादातून त्याच्या मित्रांनी त्याला तलवारींनी आणि विटांनी अ, मारहाण करून गंभीर स्वरूपामध्ये जखमी केलं होतं. तो औषधोपचार त्याचा चालू होता. आज सकाळी तो डेड झालेला आहे. तरी अ, या गुन्ह्यामध्ये भादवी कलम तीनशे दोनची वाढ झालेली असल्यामुळे आज रोजी माननीय डी सी पी साहेब श्री अ, भामरे सर तसेच पोलीस स्टेशनचे वरिष्ठ वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री वैभव जाधव सर अ, आणि आम्ही सर्वांनी आरोपीसह घटनास्थळाला परत एकदा व्हिजिट केली. त्या ठिकाणी अ, आरोपींच्या घरझडत्या घेण्यासाठी आम्ही अ, स्पॉटवरती गेलो होतो. अ, माननीय डी सी पी सर आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब यांनी तपासाबाबत परत एकदा मार्गदर्शन व सूचना दिलेल्या आहेत. अ, त्याप्रमाणे पुढील तपास चालू आहे.
सर, आरोपीवर का गुन्हे होते, काय काय होते थोडं
हां, हे जे आरोपी अटक करण्यात आलेले आहेत त्यामध्ये आरोपी जे अटक करण्यात आलेले आहेत, अ, ज्यांनी हा गुन्हा केलेला आहे त्यामध्ये एक नंबर आहे रोहित सुनील नहारकर, दुसरा आहे श्याम बाबू कुसेरे, तिसरा आहे राजकुमार अ, बंडू लाचलवार.
आरोपीचे नाव आणि हे सांगा.
हे आरोपी आहेत. हे सराईत आणि रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत. यापैकी अ, जे दोन आरोपी आहेत आहेत त्यांच्यावरती तर अ, तेरा ते चौदा तेरा चौदा असे गुन्हे दाखल आहेत. तिसऱ्या आरोपीवरती पण एक तीन गुन्हे दाखल आहेत. आणि अ, यांचा जो अ, वाद होता एका मुलीवरून वाद झालेला आहे, त्यामधून हा अ, गंभीर स्वरूपाचा गुन्हा घडलेला आहे. आरोपी घटना घडल्यानंतर आम्ही एक तासाच्या आतमध्ये आरोपींचा शोध घेऊन ते ताब्यात घेऊन पुढील कारवाई त्यांच्यावरती केलेली आहे. सध्या आरोपी अ, पोलीस कस्टडीमध्ये आहेत.